बाय सगळ्यांना.
हाय नमस्कार सगळ्यांना.
अहो काढता आली माझ्या लेकीची गाठ घ्यायला सगळ्यांच्या गाठी घेतली आणि लेकच राहते ना.
मग काय लेकीकडे नको यायला.
हा आता म्हणलं लेकीची गाठ घेऊन जावा या बारक्या चिवची गाठ घेऊन.
तर
चल बाळा आपण दोघी जण दिसू म्हणजे.
ये इकडं. अयो आजीकडे येते. आजीने काय आणले का खाऊ आपल्याला?
आणि आम्ही आणली काळी मैना काळी मैना काल.
आजीने छान अशी काळे महिना आणली खायला.
हा.
काय? नको आजीकडे बस की. हम्म?
हो शिकिली या.
हम्म?
शिकिली आहे तिने.
घ्या.
शिकिली शिकिली शिकिली.
आजी तुम्ही तिला व्हिडिओ मध्ये घ्याय नाही
चला तर म्हणलं एक छान असा व्हिडिओ तुला व्हिडिओ मध्ये नाही हा.
तिला व्हिडिओ मध्ये घ्या की जरा ते हसत
हो हो दिसती की तू हा. हाय म्हण सगळ्यांना. हाय म्हण. हाय. बोलत नाही तू काय आणि तुला काय दावायची?
हा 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 बोल. हा बोल.
आजीचा खाऊ खाल्ला खाऊ?
काय अरे.
हसती या. मामाला बघून हसती होय. मामाकडे जाती हसती.
आपा कुठे आहेत आपा?
आपा झोपल्यात आपा पण आजारी आहेत.
आपा आपाला काय होत आहे का आपा आजारी.
तर चला आपाल सर्दी. सर्दी झाली सगळ्यांनाच.
सर्दी झाली वय. तुला बी झाली का?
आता घरी चालला वे राहावा की आजचे दिवस?
हं. राहील परत ना आता.
आत्या आईला म्हणतात राहायला आत्या कधीच राहत नाही तर होय.
आणि आता कवा राया यायचं त्या रायाला? मी तरी येते गाठ घ्या कशी का तोंड दाखवायला आहे का नाही?
कधीच गाठ घ्या येतात हो. ह्यावेळेस ह्यांना नाही आणलं बापूंला. बापू घरी.
बापू राशीनला गेल्या.
तर आत्या गेले ते काळूबाईला.
चल
तिकडं ह्याला.
बापू गेलं राशनला.
हा.
चल
त्याच्यामुळं आमच्या घरी रिबीट उठण गे कुणीच नव्हतं.
चल चल
आपणला उठावती.
मग अशीच का लांब म्हणते ये ये ये
काय होतंय ती बघते आपणला.
लय गडबड गडबड गडबड.
लांब म्हणते ये ये ना ते ना होय
आणि इकडं भाऊ पण आहेत माझा होय.
तुला शेवाया देऊ का थोड्याशा होय ग?
अहो,
आ
काय म्हणता मग?
एकदम निवांत
शेवाया
तू व्हिडिओ बघितला असेल मागडल्या पंधरा वीस
नग नग नेवा तुम्हाला नाही
तुला देऊ का शिजवून?
दिवसात होय.
आमच्यात आहे
बघितला बघितला
पापड देऊ का त्यांच्या?
हा आमच्यात हाय तर शिवाय पापड न्यावं तुम्हालाच
तर असू द्या. बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा.
चल
मामा हंती
चल
जायचंय तुला त्यांच्या घरी होय ग? मामाच्या घरी जायचंय?
आलती की म्हणा मी सोळाव्याला.
आलती की म्हणाव मामाला. मग?
दिसलीच नाही पण
अरे देवा मामाचं लक्षच नव्हतं. मामाचं लक्ष मामीकडं. बाळाकडं कुठं आहे का नाही बाळ?
परत ये मग आता परत एकदा ये. हो आली होती होय आली होती
परत येते म्हणा
हा.
हा.
अजून एकदा ये मग
येती म्हणा येती.
हा हा आलती आलती तू आलती हा आलती
हा बाय कर आता तू बाय कर.
bye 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 bye.
बाय कर तू.